तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले स्वागत आहे शेतकरी मित्र Adi या युट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही बघू शकतात मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेले होते आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरल्याच्या नंतर पेमेंट केले होते आणि पेमेंट झाल्याच्या नंतर शेतकरी भावांना वेंडर सिलेक्शनसाठी ऑप्शन आले आहे. पण ज्या शेतकऱ्यांनी वेंडर सिलेक्शन केले नाही त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर वेंडरचे सिलेक्शन करून घ्यावे. तर शेतकरी भावांनो, हा आपला पंप तुम्ही बघू शकतात, आपल्या शेतामध्ये हा पंप फिट झाला आहे. तर याला किती दिवस लागले आणि आपण काय प्रोसेस केली होती ती संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशीच तुम्हाला माहिती या चॅनलवर मिळत राहणार आहे. तर शेतकरी भावांनो, तुम्ही बघू शकतात आपला हा जो पंप आहे तो टोटल 7.5 HPचा पंप आहे. शेतकरी भावांनो, तुम्ही तिकडे बघू शकता. तर भावांनो, 7.5 HPच्या पंपाला आपल्याला टोटल 13 प्लेटी आलेला आहे. आणि शेतकरी भावांनो, या पंपाची खासियत म्हणजे अशी आहे की हा पंप सकाळी 7 वाजायला जर चालू केला भावांनो आपण, तर हा पंप रात्री 7 वाजेपर्यंत पाणी मारतो. आणि इतकं अतिशय पाणी म्हणजे याचं पाणी जे आहे ना भावांनो, खरं सांगायचं ठरलं तर आपल्या शेतकऱ्यासाठी दांडा त्याचं पाणी मारत नाही शेतकरी भावांनो. आपल्याला एकदम अतिशय मदत झाली आहे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमुळे. आणि तुम्ही पण लवकरात लवकर ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले नाही शेतकरी भावांनो, त्या शेतकऱ्यांसाठी हा पंप लवकरात लवकर आपल्या शेतामध्ये फिट करून घ्या. आणि शेतकरी भावांनो, तुम्हाला सांगायचं ठरलं तर हा पंपामुळे आपल्याला खूप मदत झालेली आहे, कारण की आपल्या शेतामध्ये आपल्याला जी लाईट, आपली जी लाईट आहे शेतकरी भावांनो, त्याची जी आपली मोटर आहे ती मोटर आपल्याला खूप ताण देतो शेतकरी मित्रांनो. कारण की घडीत ती फ्यूज उडत होता, आपल्याला डीपवर जा, फ्यूज टाका, अतिशय अशी खूप अडचण आपल्याला येत होती. पण आपला जो पंप आला आहे शेतकरी मित्रांनो, आला पण आपल्याला रात्री पाणी भरायची गरज नाही शेतकरी भावांनो. आणि आपण एकदम सकाळी आपलं सगळं पाणी भरल्याच्या नंतर आपण एकदम आरामात मध्ये आपण घरी जाऊन झोपू पण शकतो शेतकरी भावांनो. आणि आपल्याला रात्री तुम्हाला माहीत झालं असेल, रात्री आपल्या इकडे वाघाची चर्चा खूप चालू आहे, बिबट्या, रानडुकरे अशी अतिशय खतरनाक चर्चेमध्ये हा पंप आपल्याला एकदम त्याच पद्धतीमध्ये आपल्याला परवडेल शेतकरी भावांनो. तर शेतकरी भावांनो, आतापर्यंत तुम्हाला यूट्यूबवर कोणी पण असं डायरेक्ट पंप म्हणजे एकदम असं लाईव्ह दाखवू नाही शकत शेतकरी भावांनो, कारण की ते फक्त व्हिडिओ बनत्या. पण आपण शेतकरी मित्र Adi या चॅनलवर आपण आले आहे ना, तर आपण तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे, कारण की आपलं कामच तसं आहे शेतकरी मित्रांनो. चला तुम्हाला इथे पूर्ण सेटअप जो आहे याचावाला ते दाखवतो शेतकरी भावांनो. सगळ्यात पहिले तर आपण याचं जे स्टार्टर आहे भावांनो ते आपण बघूया. चला.
तर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे आपलं 7.5 HPचं जे आहे ते स्टार्टर आहे शेतकरी मित्रांनो. तर याचं जे मटेरियल आहे शेतकरी भावांनो, थोडंफार मटेरियलकडे पण तुम्ही बघून घ्यावा, कारण की 7.5 HP म्हणल्यानंतर याचं जे मटेरियल आहे ते थोडं हवीमध्ये मटेरियल आहे भावांनो. आणि हे जो कंपनी आहे शेतकरी भावांनो, खरं म्हणायचं जर ठरलं ही कंपनी आपली राईट वॉटर कंपनी आहे. तर राईट वॉटर पंपामध्ये आपल्याला कशा प्रकारे जे मटेरियल आहे ते कसं भेटलेलं आहे ते संपूर्ण माहिती तुम्ही बघू शकता. हा शेतकरी भावांनो, जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ह्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका शेतकरी भावांनो, कारण की अशी शेतीविषयी संपूर्ण माहिती फक्त आणि फक्त आपल्या चॅनलवरच भेटणार आहे शेतकरी भावांनो. युवा शेतकरी आहे भावांनो, प्लीज सबस्क्राईब करा.